राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कर्जत जामखेडचे आमदार आणि युवा नेते आमदार रोहित पवार यांनी आज सकाळपासून मोहोळ तालुक्यामध्ये पूरग्रस्त भागांचा दौरा केला आहे. एकुर्गे गावापासून त्यांनी त्यांच्या दौऱ्याची सुरुवात करून थेट शेतकरी आणि ग्रामस्थांची अडचण जाणून घेतली. यावेळी त्यांनी सोलापूर जिल्ह्यामधील माढा, मोहोळ, बार्शी, करमाळा या तालुक्यातील पूरग्रस्त गावांना भेट देत नुकसानग्रस्त शेतकरी, कुटुंब प्रमुख आणि नागरिकांच्या समस्याही ऐकून घेतल्या. पुरामुळं घरं कोसळले, शेतमाल वाहून गेलाय, जनावरं दगावलेत आणि अनेक कुटुंबांचे संसारही उद्ध्वस्त झालेत. या पार्श्वभूमीवर आमदार पवार यांनी प्रशासनाशी चर्चा करून तातडीनं मदत उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं. सत्ता, राजकारण आणि श्रेयवाद या गोष्टी होतच राहतील, मात्र ऐन दिवाळीच्या तोंडावर चिखलाच्या खाईत लोटल्या गेलेल्या पूरग्रस्तांचे हुंदके ऐकणं आणि त्यांच्या वेदना समजून घेणं हे लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे, असं संवेदनशील मत त्यांनी व्यक्त केलंय.
नाही तर रस्त्यावर पण उठवावं लागेल.
आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
दादा, म्हणजे तुमचं 50 एकर जमीन नुकसान होऊन सुद्धा हा जो शेतकऱ्याच्या हितासाठी.
माझं जाऊ द्या हो, माझ्यापेक्षा गोरगरीब शेतकरी 2 एकरवाले शेतकऱ्याचं गेलं उद्ध्वस्त झाले. मला.
या दौऱ्यात त्यांच्यासोबत वैरागचे राष्ट्रवादी Congress चे पदाधिकारी निरंजन भूमकर तसेच मोठ्या संख्येनं नुकसानग्रस्त शेतकरीही उपस्थित होते.